पाया, बालु मामा, ले ले तुझा पाया। श्री संत बालु मामा प्रसन्न आजचा हा मामांचा संदेश तू टाळू नकोस जर का आजचा हा संदेश तू शेवट ऐकलास तर भाग्यवान ठरशील तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही होय विश्वास ठेव अरे पाहून दुर्लक्ष करू नकोस आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार कारण बाळा मी तुझ्या सोबत आहे म्हणून हा संदेश तू शांतपणे शेवटपर्यंत ऐकून घे अरे बाळ मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत ज्या तुझ्या आयुष्यात सुख समृद्धी आनंद ऐश्वर्य घेऊन येतील माझ्या प्रिय बाळा तू चिंता करू नकोस कारण आजपासून सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे तुझ्या आयुष्यात कितीही तरीही तू थंड राहा आणि फक्त माझ्यावर विश्वास ठेव अरे बाळा सर्व काही चांगलंच होणार आहे असे ग्रहित धरून चाल बाकी सर्व परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा आत्मविश्वासाचा असेल अरे बाळ घाबरून जाऊ नकोस कारण जो संकटात स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा भक्त आहे मामा सांगतात अरे माझ्या प्रिय बाळा जीवनात तुझ माझ अस काहीच नसतं रे मी सर्वस्वी आहे फक्त एकदा माझ ध्यान कर अरे अजून पुढे तुला काही महत्त्वाचं सांगायचं आहे जर तू ते ऐकून घेतलंस तर भाग्यवंत ठरशील माझ्या बाळा तू घाबरून जाऊ नकोस तुला कोणत्याही मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मी तुला शोधून देईन जर कोणताही मार्ग मिळत नसेल तर तो मार्ग मी तुझ्यासाठी बनवेन मामा म्हणतात अरे मुला सुख दुःख तुझ्या हातामध्ये नाही पण सुखाने जगण हे मात्र निश्चित तुझ्या हातामध्ये आहे अरे तू चुकलास हे चुकीच नाही। पन हे नाही पण सर्व असूनही जर तू त्याच वाटेने जात असशील तर मात्र तू चुकत आहेस अरे बाळ मला आशीर्वाद मागण्याची गरज नाही जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जीवन जगत आहेस माझ्या प्रिय बाळा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक तुला खूप महत्वाची गोष्ट मी आज सांगितली आहे हा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपला संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्स मध्ये टाइप करून आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा साक्षात देवी शक्ती कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये येऊन तुम्हाला मदत करेल अरे बाळा मला माहीत आहे तुझ्याकडे खूप ज्ञान आहे म्हणून तर तू मला ओळखला आहेस आणि माझ्यापर्यंत आला आहेस गरुडा इतकी उंच उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडायचं सोडत नाही मग तू तर माणूस आहेस तू का करू शकत नाहीस मामा सांगतात अरे मुला तुझ्या जीवनातील दुःख त्रास वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे चांगले कर्म करत राहा आणि मग बघ मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेन अरे बाळ मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो तुझ्या रक्षणासाठीच करतो म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस जे झालं ते चांगल्यासाठीच झालं माझ्या बाळा माझ्यावर विश्वास ठेव प्रत्येक संकटाच्या काळी मी तुझ्या पाठीशी उभा आहे अरे शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझ नाव घे अरे तुझ्या दुःखात कायम मी तुझ्या सोबत असेन पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन तुझ कोणतेही कार्य तू आनंदाने कर मला खात्री आहे प्रत्येक कामात तुला यश मिळणार पण त्या यशाचा साक्षीदार मी असेन अरे बाळा ना ती मोठी नसतात पण ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं सा मोठी असतात अरे तुला मार्ग दाखवायला मी आहे ना तू चालत राहा काळजी करू नकोस तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे बाळ अरे तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार म्हणून चिंता करण सोड आणि माझा हात धर तू जे चांगलं काम करत आहेस ना त्यामध्ये मीच तर आहे तू ते काम करत राहा मामा म्हणतात माझ्या बाळा जरा आळस झटकून टाक आणि मग बघ तुला जरा आता चांगलं वाटेल पण सवय करून घेतलीस ना तर तुलाच ते कठीण होणार हे मात्र नक्की आहे अरे सुखात किंवा दुखात कधीही कुठेही केव्हाही माझ जा संकटे दूर होतील खास तुला माझा आशीर्वाद मामा म्हणतात माझ्या बाळा मी तुला संघर्ष करताना पाहिलं आहे तुझे अश्रू मी पाहिले आहेत तुझ्या त्या प्रत्येक अश्रूसाठी माझ्यावर विश्वास ठेव माझ्याकडे तुझ्यासाठी खूप मोठे आशीर्वाद आहेत तुम्ही आयुष्यात काय कमावले याचा कधीच गर्व करू नका कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात समुद्रातलं सगळं पाणी कोणत्याही जहाजाला बुडवू शकत नाही पण त्या जहाजानं ते पाणी आतमध्ये येऊ दिलं तर ते जहाज बुडाल्याशिवाय राहत नाही तसच जगातले सगळे नकारात्मक विचार तुम्हाला हरवू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही त्यातल्या एकालाही तुमच्या मनावर विजय प्राप्त करू देत नाही वादळ जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असत वादळ जितक्या वेगाने येतो तितक्याच वेगाने तो निघूनही जातो आयुष्यात वादळ महत्वाचं नसत तर आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत आपण बाहेर येतो याला खूप महत्व आहे खूप सारे कष्ट करूनही आपल्याला यश मिळत नाही तेव्हा आपल्या ठाई नैराश्य येतं आणि मग मनामध्ये नकारात्मक विचारांची जत्रा भरते पण मामा म्हणतात हे नकारात्मक विचार आणि हे नैराश्य हे मनाचे आहे हे नकारात्मक विचार आपले नाहीत आपण सावध व्हायचं आपल्या मनाला सांगायचं की मी मनाच्या परे आहे मन हा मला प्राप्त झालेला एक साधन आहे असं स्वतःला सांगून स्वतःच सामर्थ्य ओळखायचं आणि अशा प्रकारे श्री संत सद्गुरु बाळूमामांना साथ घालावी बाळूमामा नक्कीच तुम्हाला प्रतिसाद देतील आणि आपल्याला जीवनामध्ये उत्तम मार्ग देतील आणि ज्या मार्गावरून आपण चालतो तर निश्चितपणे जीवनामध्ये यशस्वी व्हाल आणि जीवनाचा खरा आनंद लुटाल तुमचा परमेश्वराच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आताच आपला हा संदेश शेअर करा आणि माझा असे टाइप करा जीवनामध्ये आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीन पैकी एक कारण निश्चित असत एक त्यांना तुमची भीती वाटते दोन ते स्वतःचा द्वेष करतात आणि तीन त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असत मामा सांगतात कितीही विपरीत परिस्थिती असू द्या मनुष्य श्वास घ्यायला विसरत नाही तो कोठून तरी हवेचा स्त्रोत शोधतोच आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही त्याचप्रमाणे येशाची ओढ लागलेला मनुष्य कितीही विपरीत परिस्थिती असू द्या येश खेचून आणतोच कधी कधी आयुष्यात अशी वेळ येते की आपल्यालाही वाटतं की हे दिवस माझे केव्हा मा संपतील पुन्हा पुन्हा त्याच त्याच अडचणी ते तेच संकट माझ्या आयुष्यात येतात हे केव्हा संपेल मी आता हे सगळं सहन नाही करू शकत कारण प्रत्येक वेळी नवा प्रॉब्लेम माझ्या पुढे उभा आहे अशा वेळी काय करावे डोळे घट्ट बंद करून श्री संत बाळूमामांचा फोटो डोळ्यासमोर आणून अगदी मनापासून श्रद्धेने अंतकरणातून श्री संत बाळूमामांच्या नावाच ध्यान करावं बाळूमामांचा चेहरा डोळ्यासमोर आणून मामांना सांगावे मामा माझे सर्व दुःख माझे सर्व संकट अडचणी समस्या सर्व काही तुमची आहे आणि मी मात्र तुमचं आहे माझं आयुष्य तुमचं माझं सर्वस्व तुमचं आता तुम्ही काय आहे ते बघा मी कसलेही टेन्शन घेणार नाही माझं टेन्शन आता तुम्ही घ्या मामांवर सर्व सोपवा हो आणि चिंतामुक्त होऊन मामांवर विश्वास ठेवा मामा सर्व काही ठीक करतील दुःखाचे दिवस कायम राहत नाहीत पण मामांवर विश्वास असेल तर सुखाचे दिवस नक्कीच येतील मामा म्हणतात माझ्या प्रिय बाळा तुला अशाच प्रकारे जगायचं आहे जिथे तुला मान मिळेल जिथे तुला ठेवण्याची मुभा मिळेल मनामध्ये नेहमी सकारात्मक विचार ठेव तेव्हाच तर तू या स्वाभिमानाने जगू शकणार अरे बाळ तू कुणाच्या शब्दाखाली दबला जाणार नाहीस अशाच प्रकारची जगण्याची रीत बनव आयुष्यात जो व्यक्ती आपल्या पूर्ण शक्तीचा वापर करून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा त्याच्या कष्टाला पाहून त्याच्या पायाशी लोटांगण घातल्याशिवाय अशा प्रकारची अनेक लोक आहेत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित करून जिद्दीद्वारे अनेक गोष्टी प्राप्त केल्या आहेत आयुष्याच्या प्रवासात लोक आपल्यावर टीका करणारच अपमान करणारच पण यात सर्वात महत्वाचं असत म्हणजे या सर्व गोष्टींना मोटिवेशन बनवून सक्सेस मिळणं आणि न थांबता चालत राहणं जो व्यक्ती या प्रसंगातून शिकून पुढे जातो तो आयुष्यात सक्सेसफुल होतो जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबालाही कमीपणा घ्यावा लागतो सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला क्षण सुंदर करा एक मिनिटात आयुष्य बदलू शकत नाही पण एक मिनिट विचार करून घेतलेला निर्णय नक्कीच आयुष्य बदलू शकतो मामांची शिकवण नेहमी लक्षात ठेवा आपल्याबद्दल कोणीही कितीही वाईट विचार करू द्या पण आपण कुणाबद्दलही वाईट विचार करायचे नाहीत अरे बाळा माझ्यासाठी काहीच कठीण नाही तुम्ही ते पाहू शकत नसलो तरीही तुमच्यासाठी माझ्याकडे एक परिपूर्ण योजना आहे मी बचाव करता आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे म्हणून उभे राहा आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सक्रिय व्हा अरे बाळा तुझ्या हृदयातील त्रास दुःख ओझे मला माहीत आहे पण आता दीर्घ श्वास घ्या आणि माझ्या मध्ये आराम मिळवा सज्ज व्हा कारण आशीर्वादाचा आणि चमत्काराचा हंगाम तुमच्यावर आहे मामा सांगतात जेव्हा तुमचं मन काही कारणाने अस्वस्थ असत तेव्हा त्यावेळी तुम्ही शांत राहावं कुणाशीही काहीच बोलू नका अशा वेळी डोळे बंद करून मनातल्या मनात मामांचे नामस्मरण करा एक लक्षात घ्या आपले मामा, सोबत सतत असतात मामा म्हणतात मला तुझ्या अवस्थेचं कारण माहीत आहे काही वेळा तुम्हाला मला काही गोष्टी सांगायच्या असतात म्हणून मी तुमची परीक्षा घेत असतो तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असल्यास गॉड इज ग्रेट टाईप करा आणि आपला हा संदेश शेअर करा जीवन हा सुखादुखाचा प्रवास आहे जर तुम्ही जीवनामध्ये दुःखी असाल तर धीर धरा कारण पुढे एक चांगला दिवस निश्चित आहे आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटाचा संधी म्हणून स्वीकार करावा काय माहिती हीच संधी तुम्हाला एक दिवस शिखरावर घेऊन जाईल तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवज्ञानाचा इतिहास लक्षात ठेवते मी त्या सर्व गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून ते पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत देव आज घोषित करत आहेत गर्व करून कुठल्याही नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपायला शिका कारण वेळ आल्यावर पैसा नाही तर माणसं साथ देतात या क्षणी एक परिवर्तन घडत आहे जे तुम्हाला आणि तुमची परिस्थिती बदलत आहे मी भूतकाळातील पूर्ण कचरा आणि घाण काढून टाकत आहे आणि तुम्हाला परिपूर्ण शुद्ध करत आहे आज मी तुमच्याशी बोललेल्या शब्दामुळे तुम्ही शुद्ध झाले आहात फक्त आता चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस आणि माझ्यावर विश्वास ठेव अरे माझ्या प्रिय बाळा तुला आता स्वभाव बदलण्याची गरज आहे कारण तू तुझ्या तु तु रागेट आणि अहंकारी स्वभावामुळे तुझ्या पदरातलं सुख गमावलं आहेस राग आणि अहंकार जरा बाजूला सार आणि मग बघ तुझा सुखाचा संसार तुला पुन्हा एकदा परत मिळेल मी तुला तो मिळवून देईल जेव्हा तू डोळे बंद करून माझ नाव घेतोस माझ्याकडे ज्या आशेने येतोस मला न मागताही सर्व काही समजत मी माझ्या भक्ताच्या सर्व चांगल्या इच्छा नक्की पूर्ण करतो अरे माझ्या प्रिय बाळा माझ्या आज्ञेच पालन कर तुझ्या संसारात हव्या असणाऱ्या सर्व सुख सुविधा मी तुला मिळवून देईन फक्त माझ्यावर विश्वास ठेव माझ्या बाळा तुझा संसार सुखाचा व्हावा हीच तुझी इच्छा आहे ना मग माझ्यावर विश्वास ठेव आणि माझे नामस्मरण करत राहा आयुष्यामध्ये जीवन जगत असताना तुला कोणीही सांगेल तुझा सोबत विरोध दर्शवतील पण तू फक्त तुझा संसार येथून पुढे सुखाचाच होणार आहे आणि तुझ्या सर्व चांगल्या इच्छा मी पूर्ण करणार आहे आजपर्यंत तुला ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्या सर्व गोष्टी आता तुला मिळणार आहेत तुमचा विश्वास असल्यास होय बाळू मामा माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तुमच्यासाठी नशिबाचे बंद दार जाईल विरोधक तुमच्या आयुष्यात काय ढवळाढवळ दोड़ करत आहेत याची मला परवा नाही पण मी काय करत आहे याची मला काळजी आहे हालचालीची आणि अशांततेची कोणतीही बाह्य चिन्ह माझ्या कृतींना प्रतिसाद करत आहेत याची खात्री करा कारण मी हल्ला करत आहे आणि तुमचे शत्रू मागे हटत आहेत अरे फक्त तू विश्वास ठेव बाकी सर्व आमच्यावर सोड तुला तेच देऊ जे तुझ्यासाठी योग्य आहे उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका मी तुमच्या आयुष्यात प्रेम एश आणि आनंद आकर्षित करत आहे याची पुष्टी करण्यासाठी यस बरोबर आहे असे टाईप करा तुम्ही प्रगतीच्या अगदी जवळ आहात तुम्हाला त्याच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादाची कल्पना नाही तुमचा वर्तमान आणि वास्तविकता पहा या जादूवर विश्वास ठेवा चमत्कारावर विश्वास ठेवा आणि तसे होईलच देव तुमच्याशी बोलत आहे अरे बाळा तुझे हे मागील वर्ष खूप कठीण गेले आहे हे मला माहीत आहे मी तुमच्या हृदयात जे ठेवले आहे त्याचा करण्यासाठी तुमची तुमची शक्ती आणि पात्रता यावर प्रश्न विचारू शकता हा संदेश तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आहे कारण देवाच्या भक्तीद्वारे तुम्ही सर्व काही जिंकू शकता आणि साध्य करू शकता मामा सांगतात हार मानू नका किंवा मा भीती करू नका तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल जे तुम्हाला हवे आहे ते तुम्ही करू शकता अरे बाळा अभिनंदन कारण तू आज माझा हा संदेश पूर्ण शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वीच तुमचा दुष्काळ संपला आहे मी तुम्हाला आशीर्वाद बदल प्रेम आनंद नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव तुमच्यावर करणार आहे तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते सर्व तुमच्याकडे येत आहे मग बोला बोला बळमच्या नावानं चांग भलं